असे कुरकुरीत खुसखुशीत मसाला खारी पाहिल्यावर ना तुमच्या तोंडाला तर पाणी सुटलंच असेल ना, त्याच्यात काही डाऊट नाही. तर आवाज बघू शकता मित्रांनो, काय जबरदस्त आवाज येऊन राहिला ना, एकदम कुरकुरीत खुसखुशीत असा रखरख असा आवाज येऊन राहिला. तर मित्रांनो, या आवाजावरूनच तुम्ही अंदाज लावू शकता की हे खारी ना काय जबरदस्त मस्त अशी कुरकुरीत झाली आहे ना. तर हे खारी ना मैद्याची नाही आहे बरं, 0% मैदा आहे याच्यात. तर हे खारी ना मस्त गव्हाच्या पिठाची आहे, एकदम आपल्या सेहतसाठी बी चांगली आहे ना. नो मैदा, बिलकुल 0% मैदा आहे याच्यामध्ये आहे ना. तर बाया हो, अशी कुरकुरीत खुसखुशीत जर खारी तुम्हाला मस्त दिवाळीला करायची अशी ना फराळासाठी, तर हा व्हिडिओ ना तुमच्यासाठी स्पेशल आहे ना. तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे ना. काय ट्रिक्स काय टिप्स मी इथं वापरतो ते तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावरच समजते. तर चला मग आता जास्त बडबड न करता व्हिडिओ स्टार्ट करू. तर नमस्कार मित्रांनो, शीतल रेसिपी विदर्भामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तुम्ही कशा आहात मित्रांनो? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर चला आता रेसिपी स्टार्ट करू. तर त्यासाठी काय करायला लागते, मोठं मी ताट घेतलं. तर आता मी इथं ना मस्त 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, मस्त गाळून घ्यायला आहे बरं गव्हाचं पीठ आहे ना. गव्हाचं पीठ घेतल्यानंतर मस्त 1 चमच जिरं टाकायचं, चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही 2 वाटी, तुम्ही 3-4 वाटी बी घेऊ शकता, तसं काही नाही. चवीनुसार मस्त मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर ना मस्त ओवा घ्यायचा, जास्त 2 चमच ओवा घ्यायचा. ओवा घेतल्यानंतर मस्त हातावर ना असा घासून काढायचा बरं ओवा, इटकरणं नाही बरं, असं हातावर घासायला लागते, नाही तर माणसाने इटकरणं घासावं का, तसं काही नाही. तर मस्त घासल्यानंतर टाकून द्यायचा ओवा. आणि त्याच्यानंतर आहे ना काय करायचं, मस्त मी इथं तूप घेतलं, तूप मस्त गरम केलं, असं मस्त सनसन गरम केलं. 3 ते 4 चमच तूप घेतलं आणि ते टाकून द्यायचं मोहन आहे ना. तुम्ही तेल बी वापरू शकता, पण तूप घेतलं ना एक नंबर मस्त टेस्ट येते बरं. तर हे मस्त मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, जोपर्यंत जे आपल्या पिठाची मुठ्ठी बांधल्या नाही जात तोपर्यंत आहे ना. तर आता मस्त खसखस मस्त पीठ मस्त चोळून घेतल्यानंतर मस्त आता पिठाचा ना मस्त आटा तयार करू आपण. तर थोडं थोडं पाणी टाकून मस्त आपल्याला आटा लावून घ्यायचा आहे. तर जास्त पतलं करायचं नाही, पोळी बनवतो का नाही आपण तर ते लय पतलं करतो, तर थोडंसं घट्टच राहू द्यायला लागते. तर बघू शकता मस्त आटा हा आपला मस्त मळून झाला. तर आता काय करायचं, याचे मस्त 4 भाग करायचे. याला काही रेस्ट करायसाठी ठेवा नाही लागत बरं, कारण ते पोळ्या लाटा लाटाच त्याला पूर्ण रेस्ट भेटून जाते, तर रेस्ट करायची गरज नाही आहे. तर आता मस्त 2 भाग करू. 2 भाग केल्यानंतर मस्त 4 भाग करून छोटे छोटे मस्त त्याचे आणखीन छोटे छोटे मस्त भाग करून घ्यायचे आहेत. आणि मस्त आता एक लोडी घेऊन मस्त आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे ना, गोल करून मस्त आहे ना. रेस्ट करत बसू द्यायचं नाही बरं या आट्याले आहे ना, नाहीतर लय मग पतलं होऊन जाणार आहे ते, कारण या सगळ्या पिठाच्या आपल्याला पोळ्या बनवाव्या लागतात का नाही, तर त्याच्यामुळे आहे ना ते पूर्ण रेस्ट त्याला भेटून जाते बरं. तर मस्त पीठ घ्यायचं, मस्त पतल्या अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता मस्त अशा पतल्या पतल्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत, कारण लय साऱ्या पोळ्या लाटा लागतात बरं. तर म्हणून म्हणतो मी याले की याले रेस्ट अजिबात द्यायची गरज नाही. तर अशी मस्त पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशा करून ना मी सगळ्या मस्त एक एक पोळ्या लाटून घेतल्या.
तर हे पहा, हे कोडी ते कोडी पोळी आली बरं. तुम्ही म्हणसान की बापा या बाईले का पोळ्या बी येत नाही, तर तसं काही नाही. अति काही आपल्याला सोयरीक पाहायला लागत, फक्त पोळ्या लाटा लागतात, आहे की नाही. तर चला मस्त सगळे पिठाच्या पोळ्या लाटून घेऊ मस्त गोल गोल करून. आता मला तर अशा येतात बा आबडधोबड, तुम्हाला कशा येतात कमेंट करून सांगा. तर अशा मस्त पोळ्या मस्त लाटून घ्यायच्या आहेत. तर मित्रमैत्रिणी हो, तुम्ही हा व्हिडिओ मला कुठून कुठून पाहू राहिले प्लीज कमेंट करून सांगा. आणि हो मित्रांनो, तुम्ही कशी मस्त खस्ता खारी बनवता ना प्लीज कमेंट करून सांगा की तुम्ही कशी बनवता बा, आहे ना. मी तर अशी बनवत असतो. आणि गव्हाच्या पिठाची ना लय जबरदस्त लागते बरं, काही टेन्शन नाही, कारण मैदा खाणं चांगलं नाही आहे बरं आपल्या सेहतसाठी. तर गव्हाच्या पिठाचा तुम्ही वापर करत जा. तर आता काय करायचं माहिती आहे आपल्याला, इथं ना मी 2 चमच मस्त गव्हाचं पीठ घेतलं आणि 2 ते 3 चमच मस्त तूप घेतलं. हे तूप मस्त कडकड गरम करून घ्यायचं आहे बरं. तर मित्रांनो, आपली खारी ना मस्त खस्ता व्हायसाठी तर काय करायला लागते, तर हे एक ट्रिक आहे ना. काय करायचं, मस्त दोन चमच समजा पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये तूप घालायचं आणि मस्त मिक्स करून ना एकदम मस्त पतलं याचं सारण आपल्याला तयार करावं लागते. तर हे मेन स्टेप आहे बरं. तर हे स्टेप आपल्याला करावंच लागते बरं. तुम्ही जर म्हणसान मी एकावर एक पोळा ठेवतो आणि हे काही करत नाही, तर मग तुमची खारी काही खस्ता होत नाही बरं. नाहीतर मग तुम्ही म्हणसान मला की या बाईनं काय शिकवलं बुवा, आमची खारी खस्ताच नाही झाली. तर हे मेन ट्रिक आहे बरं. तर काय करायचं, एक पोळी घ्यायची, त्याच्यावर मस्त हे सारण लावून घ्यायचं आणि आणखीन एक पोळी ठेवायची. मग हे पहा, आता आपण सारण लावून घेतलं ना, त्याच्यावर आणखीन मग दुसरी पोळी टाकायची. बघू शकता, हे दुसरी पोळी टाकल्यानंतर आणखीन सारण लावून घ्यायचं, डबल चौथी पोळी टाकायची. असं करत राहायचं आणि मस्त एक मोठी पोळी तयार करायची आपल्याला. आता हे पहा, सारण लावून घेतलं, टाकली त्याच्यावर पोळी, आहे की नाही, काही टेन्शन नाही. आता काय करायचं, हे ना मस्त 6 पोळ्या झाल्या बरं. तर आता आहे ना मस्त असं प्रेस करून घ्यायला लागते आपल्याला. आता मोठी पोळी मस्त तयार करायला लागते. थोडंसं पीठ असं फेकून मारायचं मस्त आणि मग काय करायचं, मस्त मोठी पोळी लाटून घ्यायची. तर थोडेसे जे कॉर्नर आहेत का नाही ते व्यवस्थित पहिले दाबा लागतात बरं मस्त लाटून आहे ना. तर मस्त हे मोठीच्या मोठी पोळी आपल्याला लाटून घ्यायला लागते. तर जास्त पतली ही पोळी आपल्याला करा नाही लागत बरं, जाडीच ठेवा लागते, तेव्हाच मस्त पदर सुटतात या खारीले, मस्त पदर सुटतात मग आहे ना. तर मस्त हे पोळी ना अशी लाटून घ्यायची आहे आपल्याला आहे ना. जेवढी मोठी होईल ना तेवढी तुम्ही लाटू शकता, पण जास्त पतली करायची नाही, कारण पतली तर होणारच नाही, कारण ते 5-6 पोळ्या आहेत त्याच्यात, ते पतली व्हायचं काही डाऊटच नाही. तर आता बघू शकता मस्त मोठीच्या मोठी गोल पोळी करून घेतली ना. आता मस्त चाकूच्या सहाय्यानं मस्त कट करून घ्यायचं. तुमच्याजवळ कटर असेल ना तर त्या कटरनं बी तुम्ही करू शकता है ना, कारण ते शंकरपाळे वगैरे त्याचं कटर भेटते ना, तर तुम्ही त्यांना करू शकता. तर मोठे मोठे मस्त असे खारीसारखे मी मस्त काप करून घेतले चाकूनं. माझ्याजवळ काही इथे कटर नाही वा, मी चाकूनच करत असतो आहे ना. तर असे पूर्ण मस्त खारी हे कट करून घेतल्या.
तर चला आता हे सगळे ना असे चिटकले नाही पाहिजे म्हणून मस्त असे काढून घेऊ आणि एका प्लेटमध्ये मस्त भरून घेऊ. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा बरं, बेल आयकन जरूर दाबा आहे ना, कारण जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जाणार आहे. तर मित्रांनो हे पहा, अशी आपल्याला हे खारी ठेवा लागते, जास्त मोठी बी नाही जास्त पतली बी नाही, मीडियम साईजमध्ये आपल्याला अशी लाटून घ्यायला लागते है ना. तर चला आता कढई गरम करू, कढईत टाकू मस्त तेल. तेल गरम झालं की मस्त घेऊ आपल्या खारी मस्त तळून आहे की नाही. तर तेल आहे ना जास्त गरम नाही आणि जास्त थंड बी तेल नाही आहे ना, एकदम मीडियम हीट असली पाहिजे तेलाची, त्याच्यामध्येच मस्त एकदम फ्राय होऊन जात. नाही तर जास्त तेल जर तुम्ही कडक करसाल तर ते जळून जातील आणि अंदरून तशाच राहतील, वरून पूर्ण जळून जातील ते. तर मस्त बिलकुल मीडियम जेव्हा तेल असते ना मीडियम होत असते, जास्त गरम नाही जास्त थंड नाही, त्यावेळेस मस्त हे तळून काढायचं. तुम्ही बघू शकता आता मस्त स्लो फ्लेमवर हे तळणं चालू आहे. बघू शकता मस्त पदर सुटले आता खारीले. तर आता काय करायचं, कलर थोडासा चेंज झाला ना आणखीन होऊ द्यायचं 5 मिनिट, थोडासा कलर चेंज झाला रे की काढून घ्यायचं आहे ना. तर बघू शकता एक नंबर अशी खारी लागते आणि ते बी गव्हाच्या पिठाची. गव्हाच्या पिठाची खाणं म्हणजे चांगलंच आहे ना मैद्यापेक्षा. तर बघू शकता असा कलर झाल्यानंतर सोनेरी सोनेरी तर काढून घ्यायला लागते बरं आपल्याला. जास्त कलर होऊ देत बसू नका. तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही बुवा आता हे कढईत अशा दिसू राहिल्या, थोडासा आणखीन कलर येऊ देतो सोनेरी, तर तसं करायचं नाही, कारण ते कढईच्या बाहेर काढलं ना तर त्याची ते तेलाची जे प्रक्रिया असते ना ते चालूच असते बरं. तर ते जेव्हा आपण प्लेटमध्ये टाकून ना एकदम डायरेक्ट चेंज होते कलर, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता ना दुसरी बॅच बी मस्त आता तळून घेऊ आपण. तर मस्त एक एक करून मस्त टाकून घ्यायचे आहेत बरं, असे गठ्ठाच्या गठ्ठा नाही टाकायचं आहे ना. तर बघू शकता काय जबरदस्त मस्त पदर सुटले खारीले. तर मस्त आता हा कलर झाला ना काढून घ्या पटकन आहे ना, पटकन काढून घ्यायचं मस्त. तर असं मोठ्या झारामध्ये मस्त काढून घ्यायचं आहे, ताकी जे तेल असेल ना एक्स्ट्रा ते मस्त कढईत पडून जाते. तर या मोठ्या मस्त झारामध्ये काढून घेतलं ना, आता एक साईडला ठेवून देतो ताकी जे काही एक्स्ट्रा ऑइल असेल ना ते निघून जाणार आहे. तर बघू शकता मित्रांनो काय मस्त आवाज आला ना, असा मस्त कुरकुरीत असा आवाज आला आहे की नाही. आवाजावरून तुम्ही अंदाज लावा की एक नंबर हे अशा मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशा मस्त हे खारी तयार झालेली आहे आपली. आता मला सांगा मित्रांनो, अशी मस्त कुरकुरीत खारी जर पाहिल्यावर रावल्या जाते का? खास वाटते ना बाबा ते, आहे की नाही, खास वाटते. तर बघू शकता काय जबरदस्त अशी मस्त कुरकुरीत खुसखुशीत हे आपली खारी तयार झालेली आहे, एकदम खस्ता खारी आहे ना. तर चला आता मी तुम्हाला तोडून दाखवतो. लेअर बी बघा काय जबरदस्त मस्त लेअर पडले आहे ना. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओ लाईक करा बरं आणि तुमच्या मित्रात शेअर करा, तुमच्या आडोशी पडोसीला बी शेअर करा बरं, कारण भयंकर मेहनत लागते बरं एक व्हिडिओ बनवायसाठी आणि तुमच्या पुढे प्रस्तुत करायसाठी आहे ना. त्यासाठी म्हणतो एक लाईक तो बनता है भाई. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी नवीन नवीन असे मस्त व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जाते आणि कुठे न थांबता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर बाय बाय मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.